महाड एसटी स्टँड येथून अल्पवयीन तरुणीचे अपहरण, अज्ञाताविरोधात महाड शहर पोलीस ठाण्यात झाला गुन्हा दाखल. राज्यामध्ये तरुण तरुणी, लहान मुले बेपत्ता होण्याच्या घटना दिवसेंदिवस वाढत आहेत. काल सकाळी महाड एसटी स्टँड येथून एक अल्पवयीन मुलगी बेपत्ता झाल्याची घटना नुकतीच घडली आहे. प्रिया तुकाराम गोरे, वय वर्षे सतरा, राहणार हिरकणीवाडी पाचाड असे बेपत्ता तरुणीचे नाव असून सकाळी साडेआठच्या दरम्यान महाड एसटी स्टँड येथून कोणीतरी फूस लावून अल्पवयीन तरुणीचे अपहरण केले आहे. मुलीचे वडील तुकाराम धोंडीराम गोरे यांनी महाड शहर पोलीस ठाणे येथे अज्ञाताविरोधात तक्रार दाखल केली असून अपहरण झालेल्या अल्पवयीन मुलीचा शोध घेणे महाड शहर पोलिसांसमोर मोठे आवाहन आहे. अपहरणकर्त्या मुलीचा शोध घेण्यासाठी पोलिसांनी विविध ठिकाणी आपल्या तुकड्या रवाना केल्या आहेत. महाड शहर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुर्वे यांच्या मार्गदर्शनाखाली या गुन्ह्याचा अधिक तपास सुरू आहे. सदरची मुलगी कोणाला आढळल्यास महाड शहर पोलीस ठाणे येथे संपर्क करण्याचे आवाहन पोलिसांनी केले आहे. जागृत महाराष्ट्र, रामदास चव्हाण, महाड, रायगड.
फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका.